जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने टप्पा दोनची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात सध्या आलेली आहे. आता बहुतेक उमेदवारांचं या ठिकाणी इंटरव्ह्यू प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांचं जे काही निवड झाली आहे किंवा नाही तर त्या अनुषंगाने जे सध्या बघा पुढील कार्यवाही आहे तर ती संस्थाकडनं सध्या बघा करण्यात येत आहे. आता त्या अनुषंगाने एकवीस तारखेपर्यंत तर आजच्या दिवसापर्यंत, कारण या ठिकाणी जी काही इंटरव्ह्यू प्रक्रिया आहे तर ती एक तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत ह्या ठिकाणी घेण्यात आली आहे आणि एकवीस तारखेनंतर तर आज आजपर्यंत जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया म्हणजे ज्या उमेदवारांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे तर त्या सिलेक्शन झालेल्या उमेदवारांचं अंतिम जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जिल्हा परिषदला जाऊन सध्या संस्थेने करून घ्यायचं आहे. तर त्या अनुषंगाने आताची जी काही महत्त्वाच्या अपडेट आहे तर त्या अपडेट आपण ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून Subscribe करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, बरेचसे जे काही आठ हजार प्लस ज्या वेकन्सीसाठी उमेदवारांची शिफारस झाली होती तर त्यांची जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया स्टेप बाय स्टेप सध्या सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक उमेदवारांचा जो काही प्रश्न आहे की सध्या इंटरव्ह्यू तर दिली आहे परंतु आमचं जे काही सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन झालं आहे किंवा नाही, कारण त्यांचं जे काही वैयक्तिक लॉग इनला सध्या वेगवेगळे स्टेटस पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये ॲबसेंटचा स्टेटस त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे, त्यानंतर वेटिंगचा स्टेटस पाहायला मिळतो आहे, त्यानंतर सिलेक्टचा स्टेटस पाहायला मिळतो आहे, त्यानंतर ऑलरेडी सिलेक्ट अशा पद्धतीने स्टेटस सध्या बघा पाहायला मिळत आहे. तर नेमकं तुमचं जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नेमकी तुमच्या कडून जी असेल किंवा तुमच्या वतीने त्या ठिकाणी जी काही संस्थेमध्ये तुमची निवड झाली आहे किंवा नाही, तर सध्या काय स्थिती आहे तर ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे माहिती मिळेल. तर आपल्याला माहिती आहे की जी सध्या आत्ताची परिस्थिती जी आहे तर ती म्हणजे ज्या उमेदवारांचं संस्थेने निवड केली आहे तर त्यांना जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यांचं तर ते जिल्हा परिषद अंतर्गत सध्या सुरू आहे आणि त्यांचं संपूर्ण जे काही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जे काही व्यवस्थापनाकडून निवड केलेल्या उमेदवारांची नियुक्ती आदेश जे असेल तर ते आदेश सध्या लवकरच इथं निर्गमित करण्यात येणार आहे. आता ह्याच्यामध्ये मुलाखत आणि अध्यापन कौशल्यावर आधारित या ठिकाणी गुणानुसार बघा नियुक्तीसाठी निवड केलेली अशा उमेदवारांना नियुक्ती जे आदेश आहे तर ते नियुक्ती आदेश सात दिवसाच्या आत ह्या ठिकाणी बघा संबंधित व्य व्यवस्थापन आहे तर ते सध्या जाहीर करणार आहे. आता ह्या ठिकाणी नियुक्ती संदर्भात आदेश आपल्याला तुम्हाला केव्हा बघायला मिळेल, कारण इथं इंटरव्ह्यूची प्रक्रिया आहे तर ती एकवीस तारखेपर्यंत झाली. आता इथून पुढे जे काही सात दिवस असेल तर ते सात दिवस बघा पुढची जी काही प्रक्रिया असेल डी व्ही संदर्भात तर ती डी व्ही इथं बघा होत आहे आणि ती डी व्ही पूर्ण झाल्यानंतर म्हणजे आजच्या दिवसाला देखील प्रत्येक जिल्हा परिषदला ज्या ज्या आस्थापनाचं इंटरव्ह्यू झालं आहे तर त्यांनी डी व्हीसाठी सध्या त्यांना बोलवण्यात आलं आहे. आता ती प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला जी काही तुमच्या वैयक्तिक लॉग इनला देखील तुमचं स्वतःचं नेमकं काय स्टेटस आहे त्या ठिकाणी इंटरव्ह्यू संदर्भात आणि पुढील प्रक्रिया संदर्भात तर ती तुम्हाला माहिती देखील तिथं मिळत आहे.
तसेच बघा, जो काही नियुक्ती आदेश आहे तर तो नियुक्ती आदेश तुम्हाला सात दिवसाच्या आत सध्या त्या ठिकाणी मिळणार आहे आणि तो आदेश जो असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी संबंधित तुमचा ईमेल I डीवर देखील पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचं जे काही नियुक्ती आदेश असेल तर ती मूळ प्रत नोंदणीकृत जे काही रजिस्टर पोस्टाने देखील तुमच्या जो ॲड्रेस दिलेला असेल तर त्या ॲड्रेसवर देखील तुम्हाला तिथं प्राप्त होणार आहे. तसंच बघा, तुमची जी काही वैयक्तिक लॉग इन केल्यानंतर पवित्र पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे स्टेटस देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये वेट वेट लिस्टेड असेल किंवा मग ॲबसेंट असेल, रिजेक्ट असेल, तर असे सध्या बघा स्टेटस आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि ज्यांची सध्या बघा या ठिकाणी तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे तर तो स्टेटस देखील इथं बघा पाहायला मिळतोय. तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे जे काही स्टेटस असेल तर ते स्टेटस तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता इथं रिमार्क देण्यात आला आहे आणि इथं जो काही present for document verification interview, बरोबर, तर त्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात प्रेझेंट होता का, तर त्या अनुषंगाने इथं यस केलेलं आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस जो आहे तर ह्या स्टेटसमध्ये इथं तुमचं सिलेक्टेड असं ह्या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर काही ठिकाणी तुमचं कोणत्याही प्रकारचं इथं स्टेटस तुम्हाला पाहायला मिळत नाही. तसंच बघा, हे जे काही स्टेटस दिलेले आहे तर ह्याचा अर्थ नेमका काय होतो तो देखील आपण पुढे बघूया. आता हे दुसरं जे काही उमेदवार आहे तर त्यांचं देखील इथं पाहायला मिळतंय. ह्यांचं देखील बघा जे काही प्रेझेंट फॉर इंटरव्ह्यू डॉक्युमेंटसाठी यस केलेलं आहे, म्हणजे इंटरव्ह्यू डॉक्युमेंट जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला गेले होते तेव्हा तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे तर ते तिथं व्हेरिफिकेशन झालं, त्याचा अनुषंगाने इथं जे काही यस करण्यात आलं आहे. आणि हे जे आहे तर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन स्टेटस जो आहे तर तो तुमचा जिल्हा परिषदला जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे तर त्या त्या अनुषंगाने इथं सिलेक्टेड अशा पद्धतीने स्टेटस त्या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर बघा पुढे अजून देखील तुम्हाला इथं जो पुढचा स्टेटस दाखवतो तर इथं तुम्ही बघू शकता, इथं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात यस म्हटलेलं आहे, परंतु पुढे कोणत्याही प्रकारचं जे काही स्टेटस संदर्भात असेल तर ते इथं देण्यात आलेलं नाही. त्यानंतर त्याच उमेदवाराचं परत बघा या ठिकाणी यस म्हटलेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात आणि ऑलरेडी सिलेक्टेड असं इथं स्टेटस सध्या आलेलं आहे. त्यानंतर इथं बघा ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही म्हणून इथं नो स्टेटस आहे आणि ह्या ठिकाणी अबसेंट म्हणून सध्या जे काही रिमार्क आहे तर ते रिमार्क इथं आलेलं आहे. आता पुढचं देखील तुम्हाला दाखवतो, इथे जे काही स्टेटस आहे ते स्टेटस देखील तुम्हाला दाखवतो. आता हा जो उमेदवार आहे तर ह्या उमेदवारांचं बघा present for document verification interview म्हणजे इथं यस केलेलं आहे, म्हणजे त्या ठिकाणी तो इंटरव्ह्यूला गेला होता आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्यानंतर त्याची जी काही पुढील प्रक्रिया असेल जिल्हा परिषदला तर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी पूर्ण होऊन त्या स्टेटस जो आलेला आहे तर तो इथं सिलेक्टेड म्हणून स्टेटस आलेला आहे, बरोबर. आता हे जे काही स्टेटस आहे तर ह्या स्टेटसचा नेमका काय अर्थ होणार आहे ह्या ठिकाणी बघा, आता इथं यस म्हटलेलं आहे आणि इथं वेट लिस्ट म्हटलेलं आहे, बरोबर. दुसरी जी काही संस्था आहे तेथे देखील वेट लिस्ट म्हटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे ज्या उमेदवारांचं इथं जो काही स्टेटस म्हटलेला आहे सिलेक्टेड, तर हे जे उमेदवार आहे तर ह्यांची बघा जवळपास जी काही निवड आहे तर ती निवड ज्या संस्थेमध्ये इंटरव्ह्यू दिली आहे तर त्या संस्थेमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. परंतु ह्याच्यामध्ये जोपर्यंत ह्या ठिकाणी तुमचं जे काही अपॉइंटमेंट ऑर्डर इथं बघा कन्फर्म होत नाही तोपर्यंत तुमची शंभर टक्के निवड झाली आहे का असं तुम्ही त्या ठिकाणी समजू नाही शकत. परंतु इथं सिलेक्टेड आलेला आहे तर हा सिलेक्टेड आलेला असल्यामुळे इथं तुमची जी काही निवड आहे तर ती निवड नाईंटी नाईन पर्सेंट नाईन टक्के तुमची इथं झालेली पाहायला या ठिकाणी मिळत आहे. कारण हे जे काही स्टेटस संदर्भात जी काही माहिती आहे तर ती माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी बघा दाखवतो. कारण इथं जो काही आता हा उमेदवार आहे तर ह्या उमेदवाराचं जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस सध्या बघा इथं बघा यस म्हटलेलं आहे, प्रेझेंट फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, बरोबर, म्हणजे हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी प्रेझेंट होते. त्यानंतर इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संपूर्ण झाल्यानंतर जिल्हा परिषदचं म्हणजे ह्या उमेदवाराचं त्या ठिकाणी निवड झाली आहे आणि इथं जे काही सिलेक्टेड म्हणून देण्यात आलेलं आहे तर हे सिलेक्टेड म्हणजे हा उमेदवार ह्या संस्थेसाठी इथं सिलेक्ट झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि जे काही दुसरं बघा त्याच उमेदवाराचं इथं ऑलरेडी सिलेक्टेड म्हणून असा स्टेटस आला आहे, म्हणजे हा उमेदवार जी काही वरील संस्था आहे तर त्या संस्थेमध्ये ऑलरेडी बघा सिलेक्ट झालेला आहे, म्हणून ह्याला ऑलरेडी त्या ठिकाणी सिलेक्टेड अशा पद्धतीने त्या ठिकाणी जे काही स्टेटस आहे तर तो स्टेटस तिथं आपल्याला पाहायला मिळतो आहे. आता हे जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस नुसार तुमचं जे काही सिलेक्शन असेल तर ते सिलेक्शन जवळपास या ठिकाणी नव्याण्णव टक्के झालेलं आहे. तरी देखील जी काही माहिती आहे तर ती माहिती बघा या ठिकाणी जोपर्यंत तुमचे हे जे काही रकाने आहे तुमच्या वैयक्तिक लॉग इनला हे इथं बघा अपॉइंटमेंट नंबर म्हणून एक इथं सध्या कॉलम आहे, त्यानंतर अपॉइंटमेंट ऑर्डर इश्यू डेट हे जे काही रकाने आहे तर हे रकाने तुम्हाला या ठिकाणी कोणती तरी माहिती सध्या बघा मेन्शन असणार आहे. त्यानंतर तुमची कोणत्या शाळेमध्ये सध्या बघा त्या ठिकाणी अपॉइंटमेंट झाली आहे, त्यानंतर जॉईनिंग स्टेटस वगैरे असेल तर ह्या ह्या ज्या गोष्टी आहे इथून जॉईनिंग स्टेटस संदर्भात तर ह्या नंतरच्या गोष्टी आहे, बरोबर. ह्या म्हणजे जसे तुमची प्रक्रिया प पुढे पुढे सध्या बघा चालेल त्या पद्धतीने हे भरले जाणार आहे. ह्याच्यामध्ये तुमचं इथपर्यंत जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या इथं दिसत आहे, म्हणजे document verification status, interview status त्याच्यामध्ये सिलेक्टेड असं दाखवत आहे. परंतु हे जे काही अपॉइंटमेंट ऑर्डर असेल किंवा जे काही डेट असेल ही डेट तुमची ह्या ठिकाणी आली का तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी गृहीत धरू शकतात की तुमचं जे सिलेक्शन असेल तर ते सिलेक्शन झालेलं आहे. आणि सांगितल्याप्रमाणे सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला संबंधित संस्थेचा मेल येईल, बरोबर. त्यानंतर ती काही ऑर्डर असेल तर ती देखील येणार आहे. आता हे जे काही सिलेक्टेड संदर्भात जे काही इथं बघा प्रक्रिया संदर्भात इथं देण्यात आले तर ह्या अनुषंगाने जे इथं जे नोटिफिकेशन आलं होतं तर त्या नोटिफिकेशनमध्ये इथं माहिती देण्यात आली. इथे देखील तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की तुमचं जे काही सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन सध्या झालं आहे किंवा नाही. तर त्या अनुषंगाने हे जे काही सध्या बघा ह्याच्यात म्हटलेलं आहे, आता इथं तुम्हाला दाखवतो अठ्ठावीस नंबरचा एक पॉईंट देण्यात आला आहे का जे हे जे संपूर्ण माहिती आहे तर ही संस्थेला त्या ठिकाणी माहिती पुरवलेली आहे. तर त्याच्यामध्ये इथे बघा अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा सिलेक्टेड, बरोबर, म्हणजे इथं सांगितल्याप्रमाणे जे काही मुलाखत आणि अध्यापन कौशल्य गुणाच्या आधारावर तुमची जी काही निवड असेल तर ती निवड सध्या बघा झाली असेल तर इथं अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा सिलेक्टेड अशा पद्धतीने त्या ठिकाणी जे काही स्टेटस आहे ऑनलाईनला तर तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसंच बघा उर्वरित उमेदवारांचा हा महत्त्वाचा पॉईंट आहे. उर्वरित उमेदवारांचा जो काही आहे तर इथं बघा वेट लिस्टेड, त्यानंतर ॲबसेंट, त्यानंतर बघा इथं रिजेक्ट असं लागू असेल त्याप्रमाणे त्या प्रकारामध्ये अंतिम निर्णय व्यवस्थापनाच्या लॉग इनला नोंद करून अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल. अशा पद्धतीने हे जे काही स्टेटस आहे तर त्या स्टेटस संदर्भात इथं जो काही खुलासा आहे तर तो खुलासा केलेला आहे. आता इथं जरी दिलेला आहे म्हणजे इथं अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा सिलेक्टेड असा जर इथं स्टेटस असेल म्हणजे काय समजायचं की त्या उमेदवारांची अंतिम निवड जी आहे तर ती सध्या बघा झालेली आहे. आता तोच स्टेटस तुम्हाला हे जे दिसतं आहे तर ह्या ठिकाणी बघा तुम्हाला पाहायला मिळत आहे. आता जो काही स्टेटस आहे तर तो स्टेटस इथं बघा सिलेक्टेड म्हणून दिसतोय, परंतु ह्याच्यामध्ये तुमची निवड सांगितल्याप्रमाणे नाईंटी नाईन पर्सेंट ह्या ठिकाणी बघा जी काही सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन इथं तुमचं जवळपास फिक्स झालेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये जोपर्यंत तुमची ऑर्डर डेट आणि ऑर्डर नंबर ह्या ठिकाणी बघा जी काही इश्यू होत नाही तोपर्यंत तुमचं जे काही सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन बघा शंभर टक्के झालं असं तुम्ही ह्या ठिकाणी समजू शकता, बरोबर. इथं जर तुमचं ऑर्डर नंबर आणि ऑर्डर डेट जर इथं मेन्शन आली पुढे एक दोन दिवसामध्ये, बरोबर, तर त्या ठिकाणी तुमचं शंभर टक्के सिलेक्शन झालं आहे हे तुम्ही त्या ठिकाणी गृहीत धरू शकता. तर हे जे उमेदवार आहे तर हे उमेदवारांना जवळपास तुमचं सिलेक्शन इथं पक्कं झालेलं आहे हे एक तुम्ही लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील जी काही प्रक्रिया संदर्भात जो काही स्टेटस असेल तर तो स्टेटस देखील इथं पाहायला मिळणार आहे. त्याच अनुषंगाने जी काही संस्था असेल तर ती संस्था देखील तुम्हाला बघा पुढे त्या पद्धतीने कॉन्टॅक्ट करणार आहे. तर सध्या तरी आपापल्या पद्धतीने जो काही स्टेटस आहे तर तो स्टेटस सध्या बघा चेक करा. तसंच ज्या काही संस्थांना ह्या ठिकाणी पुढील प्रक्रिया करण्यासंदर्भात इंटरव्ह्यूची जी काही सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याच्या अनुषंगाने जी काही मुदत आहे तर ती मुदत देखील बघा इथं वाढवण्यात आलेली आहे. आता हे पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने ऑफिशियल जे काही वेबसाईट आहे त्याच्यावरती सूचना देखील आलेली आहे की इथं बघा जे काही कागदपत्र पडताळणीसाठी व्यवस्थापनाकडून कागदपत्र पडताळणीसाठी जे त्यानुसार पोर्टलवर योग्य त्या नोंद, बरोबर, योग्य ती नोंद करण्यासाठी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. इथं बघा डेट देण्यात आली आहे एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. आता ही मुदतवाढ संस्थेला इथं बघा मिळालेली आहे, संबंधित नोंद करून घ्यावी. तर ही मुदतवाढ जी असणार आहे तर ती कशासाठी देण्यात आली, तर पोर्टलवर ही जी काही नोंदी आहे तर त्या नोंदी करण्यासंदर्भात इथं संस्थेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर हे एक लक्षात ठेवा, जी काही मुदतवाढ आहे तर ती कागदपत्र करण्याच्या या ठिकाणी बघा पडताळणी करण्याच्या अनुषंगाने इथं मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते तुम्हाला, अ, त्या ठिकाणी जे काही संस्था आहे तर ती निवड झालेल्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जिल्हा परिषदेला करण्याच्या अनुषंगाने ही मुदतवाढ सध्या बघा असणार आहे. तसंच त्यांना जी काही पोर्टलवर त्यांच्या वैयक्तिक लॉग इनला ज्या ज्या नोंदी करायच्या आहे, अ, उमेदवारांच्या सध्या सिलेक्शन संदर्भात तसंच ऑर्डर इश्यूच्या संदर्भात तर त्या नोंदी संदर्भात ही मुदत सध्या असणार आहे, बरोबर. आता ही जी मुदत होती तर ही मुदत पंचवीस तारखेपर्यंत होती, परंतु ह्याच्यामध्ये, अ, काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळे ही मुदत आता एकतीस तारखेपर्यंत सध्या बघा इथं करण्यात आली. आता ज्या उमेदवारांचं अजूनही लॉग इनला कोणत्याही प्रकारची बघा सध्या स्थिती तिथं दिसत नाही तर त्या उमेदवारांनी आपापल्या पद्धतीने सध्या परत लॉग इन करा आणि ह्या ठिकाणी जी काही एकतीस तारखेपर्यंत संबंधित जी काही तुमची निवड त्या ठिकाणी फायनल झाली आहे किंवा नाही तर ते तुम्हाला एकतीस तारखेपर्यंत जे काही उमेदवारांचं रिकमेंडेशन होऊन त्या ठिकाणी इंटरव्ह्यू व्यवस्थित झालेला आहे तर त्यांना एकतीस तारखेपर्यंत आपापल्या वैयक्तिक लॉग इनला सध्या बघा ज्या काही नोंदी आहे संस्था त्या ठिकाणी, अ, कर केल्यानंतर तुम्हाला पाहायला तिथं मिळणार आहे. तर सध्या ही एक जी काही Phase 2 संदर्भात ज्यांची निवड प्रक्रियेसंदर्भात बघा इथं जे काही, अ, सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये स्टेटसप्रमाणे तुम्ही जे काही सकारात्मक असेल तर पॉझिटिव्ह राहा, ज्यांचं या ठिकाणी, अ, अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा जो काही स्टेटस सिलेक्टेड म्हणून आलेला असेल तर त्यांनी, अ, थोडंसं धीर धरा, कारण पुढची जी काही प्रक्रिया असेल तर ही प्रक्रिया त्या ठिकाणी ब-, बघा कोणत्याही क्षणी परत बदलूही शकते, बरोबर. कारण जोपर्यंत तुमच्या हातात ऑर्डरच्या जे काही, अ, प्रत असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत कोणत्याही, अ, जे काही इथं जे काही स्टेटस असेल तर त्याच्यावर देखील शंभर टक्के तुम्ही विश्वास ठेवू नका. परंतु जी काही अपडेट असेल तर ती अपडेट ऑनलाईन असल्यामुळे त्या ठिकाणी, अ, जवळपास तुम्ही नाईंटी नाईन पर्सेंट तुम्ही त्या ठिकाणी स्टेटस जो असेल तुमचा सिलेक्टेड आला असेल तर तिथं थोडं सकारात्मक राहा. पुढे तुमच्या ऑर्डर संदर्भात, अ, जी काही माहिती तिथं इश्यू जर झाली तर शंभर टक्के तुमची नियुक्ती किंवा निवड आहे तर ती तिथं झालेली आहे असं तुम्ही समजा. तर ही जी प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया तुम्हाला तुमची फायनल जे काही सिलेक्शन आहे तर ते फायनल सिलेक्शन कधीपर्यंत सध्या बघा कळणार आहे तर एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला फायनल जे काही सिलेक्शन तुमचं झालं आहे किंवा नाही तर हे तुमच्या वैयक्तिक लॉग इनला सध्या कळणार आहे. तर सध्या तरी ही एक, अ, महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या होती. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून Subscribe करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.